नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप स्वागत. बाहेर मस्त असा पाऊस पडतोय. संध्याकाळच्या चहाच्या वेळेला काहीतरी गरमागरम खायची इच्छा होते का? तर मस्त अशी आपण मिरची भजी आज कशी करायची ते बघूया. खूप छान चवीला लागतात हे मिरची भजी. ही मिरची असते ती तिखट नसते, तर त्यासाठी ही मिरची घेतली मी. असे लांब मोठ्या मिरच्या असतात त्या घेतल्यात, बाजारात सहज मिळतात. याला भावनगरी मिरची म्हणतात. तर या मिरच्या घेतल्यात मी अगदी टवटवीत ताज्या बघून घ्यायच्या. ताज्या कशा, तर हा देठ जो असतो तो हिरवागार असतो, अशा बघून घ्यायच्या. तर त्यातले बिया काढून घ्यायच्या, त्यात बिया काही जास्त नसतात, जेवढे निघतात तेवढे काढून घ्यायचे. मध्ये एक चीर घ्यायची आणि जेवढे निघतात तेवढे हा बी काढून घ्यायच्या. तुम्हाला जर आवडत असेल तशाच ठेवल्या तरी चालतील. मी थोड्या थोड्या जेवढ्या निघतात तेवढ्या काढून घेतले. तर ही मिरची तिखट अजिबात नसते, पण खायला खूप छान चवीला लागते. तर याला आपण आता थोडासा एक मसाला करायचा आहे, तो आतून चोळून घ्यायचा आपल्याला. तर त्यासाठी एक जिरेपूड अर्धा चमचा घेतली आणि त्यामध्ये काळं मीठ जे पादेलोण आहे, काळं मीठ आहे ते घेतलं एक पाव चमचा आणि साधं मीठ पाव चमचा. हे सगळं एकत्र मिक्स करायचं आणि फक्त बोटाने ह्या मिरचीला आतून चोळून घ्यायचं आहे, जास्त लावायची गरज नाही. अगदी थोडंसं हे आतून जे मिरचीची चव आपल्याला थोडीशी चांगली लागावी भजी खाताना म्हणून ते करून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि त्याला आतून चोळून घ्यायचं. अगदी बोटावर घ्यायचा हा मसाला आणि आतून चोळून घ्यायचं. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने सगळीकडून हे चोळून घ्यायचं. सगळ्या मिरच्यांना मी असं हे चोळून घेते. याच्यामध्ये तुम्ही अगदी लसूणही घालू शकता किंवा हिरवी मिरची लसूण वाटूनही आतमध्ये घालू शकता. मी फक्त असंच करणार आहे. किंवा बटाट्याचा मसाला करूनही करतात, तीही भजी छान लागतात. पण मी फक्त अगदी साधी सोपी पद्धत दाखवते. जास्त आपल्याला सहज उपलब्ध असलेलं आपल्या घरात साहित्य असतं त्यापासून मस्त आणि झटपट पटकन होणार आहे. तर असं मी मिरचीला लावून घेतलं. त्यासाठी आता बाऊलमध्ये एक वाटीभर बेसन घेते. हरभरा डाळीचं पीठ आहे. आता याच्यात थोडं थोडे पाणी घालून याच्यातल्या गाठी मोडून घ्यायच्यात. आधी आपल्याला छान स्मूथ असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडं घाला, त्यामुळे काय होतं गाठी सहज मोडल्या जातात. एकदम पाणी घातलं की गाठी लवकर मोडत नाहीत आणि मग जास्त वेळ लागतो. किंवा तुम्हाला असं करायचं नसेल, सरळ मिक्सरमध्ये एक वाटीभर पीठ घालायचं आणि थोडंसं पाणी, थोडं थोडं पाणी घालून मिक्सरला फिरवून घ्यायचं. अगदी तसंही केलं तरी चालेल. आणि पुन्हा मात्र ते मिक्सरला जरी करून घेतलं तर असं वाटीत काढून घ्यायचं आणि छान फेटून घ्यायचं आहे हे पीठ आपल्याला. हे बघा मस्त अशा ह्या गाठी मोडून झाल्या. आता हे असंच मी रवीच्या साहाय्याने एक दोन तीन मिनिट छान फेटून घेणार आहे. पिठाचा छान थोडासा कलर बदलूपर्यंत फेटून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने, जास्त घट्ट किंवा जास्त पातळ करायचं नाही. तर अशा पद्धतीने हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याला एक दोन ते तीन मिनिट छान फेटून घेणार आहे मी.
बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने, किंवा हाताने तुम्ही करून घ्या, चमच्याने फेटून घ्या किंवा मगाशी सांगितलं तसं तुम्ही मिक्सरलाही लावून घेऊ शकता. पण अशा पद्धतीने केल्यामुळे कसं होतं, बेसन जे आहे ते फुलायला सुरुवात होते, छान असं फ्लफी होतं ते. अशा त्या प-, पद्धतीने असं मस्त एक सात आठ मिनिट तरी फेटून घ्या. जेवढं बेसन जास्त फेटाल तेवढं तुमचे भजी मस्त हलके फुलके होणार. तर बघा, बघू शकता तुम्ही त्याचा कलर हे थोडासा बदलला आहे. अशा पद्धतीने हे करून घ्यायचं. आता बाकीचे मसाले घालायचे. मीठ घालायचं चवीनुसार आणि एक पाव चमचा हळद. हळद अगदी थोडीशी घाला, जास्त हळद घालू नका, नाहीतर मग भज्याचा कलर बदलतो. आता ही मिरची आहे, कुटलेली मिरची आहे ती घालते मी. तिखट जर तुम्हाला आवडत नसेल, नाही वापरली तरी चालेल, कारण मिरची अजिबात तिखट नसते हे, त्यामुळे जरासं तुम्हाला तिखट हवं असेल तर मिरची पूड घाला किंवा मिरची अशी कुटलेली मिरची असेल तुमच्याकडे ती वापरली तरी चालेल. पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे आता. आणि आता याच्यामध्ये एक चिमूटभर मी सोडा घालते. आता तुम्हाला सोडा जर घालायचा नसेल तर पोहे खायचे चमचे असतात त्या चमच्याने दोन चमचे कडकडीत तेल गरम करा आणि ते याच्यात घातलं तरी चालेल. आता मला वेळ नाही आहे तेवढा म्हणून मी पटकन हे सोडा घातलेला आहे. छान आता हे बघा मस्त असं हे पीठ तयार झालं, बॅटर आपलं आपलं बनवून तयार झालं. आता मिरची बुडवायची कशी, मिरचीचं कशा पद्धतीने करायचं, तर एक हे मी ग्लास घेतला आहे, त्या ग्लासमध्ये मिरची बसेल इतपत एवढा मोठा ग्लास घ्यायचा आहे. बघा आता ही मिरची आहे ती याच्यात ठेवून बघायची. हे बघा बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. म्हणजे काय होतं, आपण ह्या प्लेटमध्ये किंवा वाटक्यात एखाद्या पीठ तयार करतो ते पूर्ण पी मिरची बुडत नाही, मग त्यावेळेला काय होतं पूर्ण अख्ख्या मिरचीला लागत नाही पीठ. मग अशा पद्धतीने एक छान मस्त ट्रिक तुम्हाला सांगितले, बघू शकता तुम्ही. तर असं मस्त हे बुडवून घ्यायचं. आता हे छान फिरवून घ्यायचं, थोडंसं कडेला राहिलं तरी काही हरकत नाही. पुन्हा आपण बोटाने किंवा चमच्याने बघा बघू शकता तुम्ही सगळ्या मिरचीला व्यवस्थित कोट होऊन जातं हे पीठ. अशा पद्धतीने करून घ्यायचं. तेल गरम करायला ठेवायचं, अगदी कडकडीत तेल गरम करायचं आणि मग गॅस एकदम मिडियम ठेवायचा. आणि आता हे आपण भजी सोडून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने थोडंसं निथळून घ्यायचं आणि मग सोडून घ्यायचे. आता हे थोडंसं तेल अगदी कडकडीतपेक्षा थोडंसं कमी केलेलं आहे मी. तर अशा पद्धतीने हे करायचं. आणि हे मिरची सोडल्यानंतर गॅस कमी करून आपल्याला एक दोन ते तीन मिनिट छान हे भाजून घ्यायचं आहे, कारण वरचं पीठ जर गॅस मोठा ठेवला तर वरचं की पीठ लालसर होतं आणि आतली मिरची जी आहे ती कच्ची राहते, त्यामुळे थोडा वेळ द्यायचा. अगदी एक दोन तीन मिनिट छान असं हे उलतापालता करून मिरची भाजून घ्यायची.
मस्त असे हे भजी तयार होतात, चवीला अप्रतिम लागतात. आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये कुठलीही भजी आपण केली तरी छानच लागतात. आपण यापुढेही जसे जमेल तसे मी तुम्हाला बाकीचेही भजीचे प्रकार दाखवणार आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. आता परत मी एक सोडून दाखवते तुम्हाला. हे बघा, आता छान गरम झालं आहे तेल. पटकन हे वर येतं, पण थोडा वेळ द्यायचा त्याला, कारण आतून मिरची जी आहे ती भाजली जात नाही लवकर. त्यामुळे असं आपण मिरची सोडली की थोडासा वेळ द्यायचा आणि छान मिक्स करून घ्यायचा. बघा, बघू शकता तुम्ही, लालसर असा कलर आला की काढून घ्यायची. आतूनही मिरची छान भाजली पाहिजे. आता थोडीशी मिरची दिसते बघा, पांढरट झालेली आहे. अशा पद्धतीने हे काढून घ्यायचं. मस्त अशी ही मिरची तयार होते, खूप छान लागते चवीला, मस्त मिरची भजी लागतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार. आता हे याच्याबरोबर तुम्ही खाण्यासाठी चटणी करू शकता किंवा सॉसबरोबरही खाऊ शकता किंवा असेही खूप छान लागते. आपण पुन्हा भेटूया, चला नमस्कार.